आरक्षणाचा जो निर्णय झालेला आहे निश्चित मराठा समाजाच्या खूप अभ्यासकांनी या आरक्षणाची शंका व्यक्त करणं रास्ता आहे कारण याच्या आधीचे अनुभव चांगले नाही याच्या आधी दोनदा अशा पद्धतीनं सोळा टक्के तेरा टक्के आरक्षण मराठा समाजात दिले ह्या शंका आमच्याही मनात विरोधी पक्ष म्हणून किंवा या महाराष्ट्र विधानमंडळाचे सदस्य सदस्य मनो उपेक्षित आश्चर्य मनात आहेच पण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र मिळून या महाराष्ट्राच्या मराठा माणसाच्या मराठा समाजाचा निर्णय घ्यावा म्हणून आम्ही कोणत्याही सभागृहात विरोध न करण्याचा निर्णय घेतलेला होता परंतु लोकांच्या मनात या आरक्षणावर जो विश्वास असायला पाहिजे तो निर्माण झाला नाही हे सत्य कबूल करावं लागेल बऱ्याच जणांनी शंका कुशंका व्यक्त केल्या आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री परिषद सभापती यांना अधिकृत पत्र देऊन या शंका उपस्थित केलेल्या आहेतच असं काही नाही की आम्ही मूक संमती दिलेली याला असं काही समजायचं कारण नाही या संदर्भात अधिवेशन सुरू होण्याच्या दिलेले त्याचा खुलासा सुद्धा माननीय मुख्यमंत्री ज्यांना आम्ही मागितलेला त्यांनी तो केलेला आता विश्वास ठेवावा लागेल परंतु लोकांच्या मनात हा विश्वास नाही हेही आपल्याला कबूल करावंच लागेल कारण पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत ते जाहीर करणे राहील टिकेल करणं टिकेल